मी पुसद येथे आहे आणि पुसदमध्ये आल्यानंतर एक मला फार वैशिष्ट्यपूर्ण एक गोष्ट या ठिकाणी आढळून आली. इथे असणारा जो आदिवासी समाज आहे तो कशा पद्धतीने व्यवसायाकडे वळलेला आहे. आज आपण बघू शकता की सटवाट कोटे नावाचा युवक आहे. यांनी या ठिकाणी चायनीज सेंटर यांचं आहे. तर हे अं, हे बघू शकता आपण चायनीज सेंटर त्यांनी या ठिकाणी केलं. तर सेंटर त्यांनी किती वर्षापासून होतं?
इथं माझं दोन वर्षापासून आहे.
हा,
गाड्याला गाडी दहा वर्ष नाही सर.
बाबा वगैरे बघत होते ना?
हो.
बरं, दहा वर्ष झाले.
हो.
तर आणि चांगला तुला अनुभव आला आहे की नाही? आता
रामभाऊ श्यामभाऊ कोटे.
श्यामभाऊ कोटे तर यांचे पाणीपुरीचं सेंटर आहे. आणि मला असं वाटतंय की अं, त्यांनाही अं, श्यामभाऊ वर्षापासून आपण याच्यामध्ये दोन वर्षापासून त्यांचे या ठिकाणी पाणीपुरी आणि कचोरी भेळ अं, या माध्यमातून त्यांच्या व्यवसायामध्ये अं, चांगल्या पद्धतीने हे बघताय. आणि अं, यांचे मित्र सचिन आत्राम यांचे पण या ठिकाणी पावभाजी चायनीज सेंटर आहे. आणि ते किती वर्षापासून येते?
मला इथं सर बारा वर्ष झाले.
बारा वर्ष.
बारा वर्षापासून त्यांनी
बारा वर्ष चांगला अनुभव तुम्हाला आला.
मी या चौपाटीचा शहर अ, अध्यक्ष मीच आहे.
अच्छा, या तेच वा वा.
पूर्ण ग्रुपचा मीच.
तर हे स्वतः हे अध्यक्ष आहेत आणि चौपाटीचे असोसिएशन आहे, त्यांचे पूर्णपणे एकमेकाशी एक चांगला संबंध आणि कोऑर्डिनेशन करण्याचं काम या ठिकाणी सचिन व वाताराम या ठिकाणी करतात.
तसेच
हे निर्गुण फोटे अं, यांचं हे अं, पाणीपुरीचं सेंटर आहे आणि याला पाणी आणलं नाही? अच्छा, अच्छा. तर निर्गुण फोटे आपण किती वर्षापासून करता?
हा सर दहा बारा वर्षापासून करतो. बारा वर्षापासून चालू होतं.
बारा वर्षापासून अतिशय टेस्टी अशी पाव अं, काय पाणीपुरी पाणीपुरी होती आणि मला खूप आनंद वाटला.
पाणी पाणी
माझ्यासोबत ॲडव्होकेट भडंगे साहेब आहेत, आमचे मित्र या ठिकाणी वंजारेजी पण ते पण आहेत आणि खूप चांगलं मला तुमच्या सगळ्यांकडे बघून वाटलंय आणि हे खऱ्या अर्थानं तुम्ही उत्तरोत्तर प्रगती अशीच करत राहावी अशी माझी इच्छा आहे.
हा.
आणि तुमच्यापासून आता सगळ्यांना
पूर्ण स्टॉलला.
ते सर्व जे स्टॉल आहे तिथे हे सर्व या ठिकाणी हे अं, आदिवासी समाजाचे हे पूर्ण स्टॉल आहेत पूर्ण. तर या पद्धतीने सगळेजण या ठिकाणी चांगल्या प्रकारे व्यवसाय वळे मला वाटतं ज्या ज्या ठिकाणी आपल्याला करणं शक्य असेल आपण यांचा बघून स्वतः हे सगळी माहिती द्यायला तयार आहेत. ज्यांची ज्यांची इच्छा असेल त्यांनी याच्याकडून माहिती घ्यावी. काही टाकायचं असेल ते मदतही करायला तुम्हाला तयार आहे.
हो.
तर आपण याच्याकडून शिकलं पाहिजे आणि व्यवसायामध्ये आपण आलं पाहिजे, ही माझी इच्छा. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. बिलकुल पाहिजे.
खेळायचे लागते का?